करा करा. हा. हाय.
लायसन ठेवले का मोबाईल मध्ये?
हो, लायसन. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आताच उठल्या तर लय लेट उठल्या आज, टाईम तर जाम झालेला. आता उठल्या, अंग धुवून झालेला, पहिले दिवाबत्ती करता ना चहा पिता. मग लय आपली नीलमताईची तर जायचा. शिर्डी आलो होतो, तो प्रसाद आणलेला, तो प्रसाद त्यांना देऊन येता सगळ्यांना. आज टाईम बघा किती झाले, लय लेट उठल्या रे बाबा. चला तर काहीच पोचलो आपल्या किचनमध्ये. तुम्हाला चहा ठेवायचा. टोपशी बरोबर आहे का? ही टोपशी बरोबर नाही, ही टोपशी घ्यावं पण नवीन. ही बघा मस्त घेतलेली आहे, चांगली मोठीच आहे. या साईडला दुधाचा चहा ठेवले, पण मला कोरा चहा पाहिजे. चला तर मस्त साखर टाकले, बुकी टाकले. या साईडला दुधाचा आहे पण एकदम कमी आहे, म्हणून मी कोरा चहा ठेवला. आता म्हणजे सगळी बुकी जास्ती असेल, ते दुधाच्या चहामध्ये बुकी जास्ती लागतात त्याच्या मुला नाही. बघा या साईडला मस्त जावाची तयारी चालू केली. बस 4-5 वागत्या बस.
बस आता.
तीन बटाटे टाकशील
हा.
टाक मग लवकर लवकर.
खा.
तुला
बटाटा.
बटाटाच का. तर मस्त चहा घेतलेला गरमागरम, त्याबरोबर बिस्किट आहेत. तर आता बिस्किटा पण खारी खाऊन इथं कुठले बिस्किट आहेत बाबा, मारी आहेत, मारी गोल्ड आहेत. या चहा पियाला या. गाईच चाललो आणि प्रसाद पण घेतलेला. इथं टाईम दिले 48 घंटे, अजून 48 घंटे झाले नाही. चला वर्षा पहिले काढून घेता मग जातो. खुल्ली आहे, खुल्ली आहे लोक. हा फुकटचा पाणी भेटला म्हणून किती पण नको मारू, त्याला पण पैसे खर्च आहे बोरिंगला, समजला ना? मग हे ओरियो.
आम्हाला बोरिंग मारून दिलं.
अरे तू इधर क्यों आए?
अरे आंबा इंबा लेके आने का.
हो खाली आते.
खाली हात आता है कभी भी.
चला तर काहीच बघा आपले गोलूचे शाळेचा कळले रे रिझल्ट आलेला आहे. आपली शाळेचं नाव सखाराम शेठ विद्यालय काटेई कोळे. तो प्रगतीपत्रक आहे त्याचा नाव बघा. आपले गोलूचं नाव समर्थ. सहावीला होता, आता सातवीला गेलेला, पास झालेला आहे. इकडं बघा त्याचा क क छंद, सगळ्यां क श्रेणी भेटलेला आहे. खेळ उत्तम प्रकारे खेळतो. सायकल चालवणे आवडते, फक्त दररोज उपस्थित राहणे. ह्यो तर माझा पण होता, मी पण शालन लवकर जात नव्हतो, 4-4 5-5 दिवस शालन जायचो नव्हतो. चित्र मस्त करतं आणि सायकल चालवली, छंद आहे त्याचा. आणि शालन इथं पण त्याचं.
शाळेत नेहमी उपस्थित राहावे, वाचन लेखन व लक्ष द्यावे. हुशार तसा पण मस्ती करतो. नाही हो बघा, 15 तारखेला आपली शाळा चालू होन, तर गोलू आपला पास झालेला, सातवीमध्ये गेलेला. चला चला तर गाईज आता आलो आपले ये घरान. अरे शाळेत चाललीस?
आला शाळेत.
शाळेतून आले ना इकडे येऊन झोपले. पिया, अरे बाबा पिया कुठे? पिया काही नाही. पिया कुठे? पिया
कपडे धुवायला गेले.
खाणी हो मग तिकडं काय कोण नाही तिथं. असं तर बाईला द्यायला हम्म? चला चाललो, कोण नाही घरात. ते रे चहा दे. ला ला ला. अरे भात झालं, किती कमवायचं, पुरत नाही जास्ती कमवलेलं. सोमवार गुरुवार आराम करायचा जरा.
आरामच कर जाऊ.
इथं येऊन आराम करत मायन पैसे आल्यावर लगेच समजतं. हा तू तोर मस्त एक नंबर तोर. तर मी विचारतो ही पोतली हकनाची 2 दिवस झाले विचार करता. रोज काम कर. दे चाय दे. किधर रखा चलता मस्त आराम कर घरान. गिरा का येतात?
अरे योच आपला घर आहे.
यो घर आहे तो मला माहित आहे.
हा. हे घराशिवाय शो नाही.
ये
तू घरात किती झोप तरी नाका बघल्याशिवाय पोट भरे नाही.
पोट बरं नाही म्हणून येतंय का? चला या चहा प्या. करायला लागले. हा कल्लर मारायला बोलले की. चला तर काही आता रेतचं वाजले 8:30 वाजले. तर आता मी ब्लॉगिंग चालू केले डायरेक्ट. सकाळपासून जरा काम होतं, पर्सनल काम होतं, त्याच्यामुळे मी काही दाखवलं नाही तुम्हाला. तर आता डायरेक्ट 8:30 वाजले. तर आता आम्ही सगळी जणं चालले आपले कोलेगावमध्ये मस्त महोत्सव भरले, तर तो महोत्सव बघायला जात आहोत. नाव तर येत नाही म्हणा लवकर, <laughs> डायरेक्ट बोलता कोलेगावचा महोत्सव बस.
जत्रा.
कोलेगावात म्हणजे कोलेगावचा महोत्सव. तर आता मस्त सगळीजणं तयार झाले आणि ते ईशा निघता डायरेक्ट तिकडं जात आहोत. हे बघा, यो बघून आले तरी याला नेता आहो. मजा येते का रे?
रास मोठं पाळणं जास्त म्हणजे पाळणं येते.
पाळणे अजून काय आहे तिकडं?
आकाश पाळणा. आकाश पाळणा आणि ते रश्याच्या ते बरं रशी असे गोल घुमतात असं सर्व रश्या.
हा तो हगे बसले चांगलं वाटतं का?
हा त्याने बसलेलं. अरे रास चक्कर येते, राशीवर तो त्याने डोकं घुमतं.
ते नाही डोकं म्हणतो.
हा.
चल मग जाऊ तिकडे बघता आता तुम्ही आवरा सगळे, म्हणजे मना पण मजा येते बघायला.
आणि होरी मोठ छोट्या पोराची छोटी होरी आहे आणि मोठ्या मोठ्या पोराची मोठी होरी.
हा मोठी होरी मासं बिसं
मासं रासत असं टनल टनल मध्ये असं मासं त्या आतमध्ये मासत असं ओरडून आतमध्ये मासत. इपाला स्टार्टिंगला ना स्टार्टिंगला फिश टँक मध्ये दिसते रास रुचन पण आहे.
हा थांब, चला रे, चल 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 चला लवकर चला, लय घाई झाली, चला पटापट.
मासे.
चला चाललो लवकर फटाफट फटाफट, चला रे लवकर. पोचलो नाही इथं आल्या आल्या पहिले पार्किंगचे पैसे घेतले 50 रुपये. हा बघ ना आपल्याला का माहीत. चला चला तर गाईज पोचलो आतमध्ये. कुठं तुझं मासं आहेत रे? इथं नुसतं बॅनर दिसतात टनलमध्ये का? चला पहिले मासं बघू. खर्च तर जाम केलेला आहे, त्याबद्दल काही ना आपल्याला, फक्त आवरा पार्किंगचे पैसे घेतलं.
पैसा इसी ले रहा बाबा. किस चीज का पैसा ले रहा?
<laughs>
पार्किंग 50 अलग, अंदर घुसने का अलग, 100 अलग.
100 अलग
आणि अंदर खेळले का अलग.
खेळले का ना त्याचे बाबू पैसे आहेत, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
बनाए भी अच्छा ना बाबा, देखना ले बाहर इधर देखना.
बनाय अच्छा. चला ही बघा सगळी आली. चला आता आतमध्ये कुठं मासं तो काला मासा वाटतो. अरे काला मासच आहेत. बराच मोठा आहे पण मासे इथं बारीक आहेत, पुढं मोठं आहेत. हे बघा.
इसको तो अपनी दुकान पे है ना,
<laughs> अपने दुकान में नहीं है. चल वो पहला वाला था अपने दुकान में काला मच्छी, वो काला मच्छी था उधर. ये बघा सेम पिराना दिखता है.
इधर से भी आना, रिटर्न में इधर से आ सकते हैं।
नहीं रिटर्न में अलग से. चला ये बघा. हा मग चला पोचलो आता आतमध्ये. यो टनल सगळ्या भारी मस्त. अडकला
हे जे आपल्या इथे गाजी फोटो, हे आमच्या इथे गाजी.
कशाला ये बघा.
दादा इथे ये दादा.
तेव्हा
कसला मोठा
विक्रम कुठे आहे?
कसला मोठा आहे बघ, कसला मोठा.
हा यो बघा अरवाना किती मोठा बघा यो. न्यायचा काय रची येते का चोरी करायला? नका इथं कुठला बघा. पहिले एंट्री मरल्या मरल्या मस्त पुस्तकात 100 रुपयाच्या खरेदीवर 10% डिस्काउंट, म्हणजे 90 रुपयाला एक पुस्तक. Book stall.
चला तर गाईज, या पहिले तर आपण मसाला जाऊ. सुगंध तर लय भारी येते मसाल्याचा, मस्त सुगंध. ही बघा, ही चेरी घ्यायची आपल्याला खायला.
120 का पाव है.
काय टेस्ट बघ,
क्या है ये?
चांगली आहे का? टेस्ट भारी आहे का? मस्त आहे ना?
गोर यो.
मग तो गोडच असतं. चला तर मस्त चेरी घेतली आणि यो लोणचा घेतलेला,
ही मिरची ही तिखट असेल का बाबू? मिरची तिखट आहे.
नॉर्मल रहेगा ताई.
मस्त पाव किलो घेतलेली. चला तर गाईज बघा, आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. करा करा.
कॅमेरा
चला तर गाईज बघा, हा
आपल्या रोज बघतो तुमचा व्हिडिओ. बरं
आमचे हाय.
दुपारा बघतो. काय लायसन ठेवले का मोबाईल मध्ये?
हो, लायसन ठेवले, पकडल्यावर दाखवायला भेटतं ना असा,
अरे गाडी पकडल्यावर दाखवता, असं नसं दाखवता तो.
सगळ्यांना दाखवायला पाहिजे ना. चला तर काही झालो फायनली इथं. अरे वा, ते मसाला ग चक्कर आहे ना.
कोण बसत पण आहे, कोण बसत पण आहे बघ. दादा,
हाय,
आम्ही रोज तुमचा ब्लॉग बघतो.
माझं नाव ग.
तुमचं नाव KISHORI SANTE.
अरे
वहिनीचं नाव माहिती आहे. दादाचा ब्लॉग आम्ही रोजच बघतो. आम्हाला खूप आवडतात तुमचे ब्लॉग.
हा, धन्यवाद धन्यवाद.
आम्हाला रोज घ्या ब्लॉग. रोशन दादा ब्लॉग.
चला तर काही फायनली आले आम्ही आकाश पाळण्याजवळ आले. आता येऊन बसता आणि थोडीशी मजा घेत आहोत, वर्ष आनंद घेत आहोत.
आता आपलं
सगळी बसू, दोघा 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 दोघाच आहेत का?
हा आम्ही
हा चल मग दोघा बसू. ए तू उसके साथ में बैठ, आशू के साथ में.
नाही नाही नाही, तुझ्या बस.
हा हा
आणि मामा.
चला आता काहीच फायनली बसलो आम्ही. आता बघू. असे इकडे बस रे. अरे मग आले कशाला तू? भीती वाटते तर रडलाच ना मारीन, थांबवणार नाही तो, आवाज जाणार नाही बऱ्याच तो.
अरे हा ना,
हा थांबवताल ना. चला तर ते आईला बघा ऑक्टोबस आहे आपली माकली आहे, ते पण जाऊन बसा जरा डायमंड. पण याचा होऊ द्या बरं. नजारा बघा किती भारी दिसतोय इथचा, सगळा लाईटीने भरलेला आहे ना. तुम्हाला ती मागं दिसत ही बघा, ही आमची शाळा.
वाव, किती भारी दिसतं बघा, असा चमकतं सगळा, सुंदर, अति सुंदर. आणि या साईडला आपला रस्ता लगेच मेन रोड, कल्याण शील रोड. हा नाही, 10 तक रहेगा. हे बघा आपला गोलू बसले द्यायला. गोलू भाई, यो रडल, यो रडल.
नाही लढणार.
हा रडशील रडशील, आताच रडव होतास.
नाही लढणार. अरे
किती वाटत?
नाही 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 नाही
आता डोळ्याच्या पाणी थांबू बघ. नाही ना.
नाही.
चला आता काही चालू झालेला. चलो बाबा पलो, मजा ये नाही. अरे
हा नाही म्हणजे
मजा नाही आहे, नंतर रडशील.
नाही, कशाला लढलाच नाही बाबा. ए, बाटली, बाटली.
आजू घाबरते.
नाही, काहीच नाही आपले. पड गई, पड गई. शांती. टाकूनच बसायचा.
ही बघा आई कशी बघतो वाकून, इकडे किशोरी उभी आहे. हा चला तर काही एकाला त्या साईडला पाठवले, तर दोघा जण आम्ही इकडे बसलो. नको, <laughs> उलटा होतो उलटा.
नाही, कुठे नाही बाबा, इथे बसला आपलं.
शाप इथं बसले ना बस मुखात, आता नेणार नाही.
मी जा पाठी.
नाही उलटा होशील.
अरे चालणार इथे एक.
नाही नाही नाही, इथंच बस. हा तो बघा विक्रम.
तेव्हा जाऊन दे. तर काही आपला गोलू घाबरला, कोणाला बसायचं असेल ना तर पाच टोकापर्यंत नका बसू, इथं मधोमध कुठं बसा, वरती हाल खराब होता, डायरेक्ट उलटा होता माणूस. चला आता. अरे गोलू घाबरला.
चला चला इकडून निघा जरा.
चला.
चला बिचारी चल.
चला तर काही सगळ्यांना फिरून झालेला, आता सगळी खतखत चालल्या बघा. मस्त आंबा घेतलेला आम्ही, खतखत चालल्या होता खरा. आजचा व्हिडिओ इथंच थांबत. आज माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.